नायलॉन मांजा संदर्भात हो नाशिक पोलिसांनी खूप स्ट्राँग भूमिका घेतलेली आहे आणि ह्या मांज्यावर बॅनचं नोटिफिकेशन आपण हे केलेलं होतं त्याच्यानंतर साधारण बावीस केसेस नाशिक आयुक्तालयामध्ये मांजा नायलॉन मांजा सेलच्या झालेल्या आहेत नायलॉन मांजामुळे जसं प्राण्यांना आणि पक्ष्यांना जो काही इंजुरीज होतात त्याचप्रमाणे मनुष्यांना पण इंजुरीज होतात नागरिकांना त्या ते त्याच्यामध्ये गंभीर इंजुरीज होऊ शकतात त्यामुळे हा विषय जो आहे हा गांभीर्याने घेतलेला आहे आणि बावीस केसेस सर्वच ठिकाणी म्हणजे जर एखाद्या सुरुवातीला ज्या दुकानांमध्ये मांजा मिळत होता तर त्या दुकानं चेक करण्यात आली त्याच्यानंतर दुकानां व्यतिरिक्त कुठेतरी बाजूला लपवून कुठेतरी मांजा विकत असतील तर तिकडे डेकॉय पाठवण्यात आले डेकॉय पाठवून केसेस करण्यात आल्या त्याच्यानंतर माहिती मिळाली की काही इंटरनेटवर अशा प्रकारचा मांजा विकला जातो तर त्या इंटरनेटवर त्याचं सायबर पेट्रोलिंग करून आणि त्याला ऑर्डर वगैरे देऊन पण त्या केसेस करून संबंधित लोकांना अटक करण्यात आलेली आहे पण नायलॉन मांजा हा जो आहे जोपर्यंत नागरिक आपण सर्वजणं नाशिककर हा वा ना मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे शंभर टक्के बंद होत नाही आहे पण हा नाशिककरांनी नाशिक, नाशिक पोलिसला मदत करावी नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणाही या ठिकाणी येणार नाही त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत